आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धक्कादायक! मालेगावात नशेखोर टवाळखोरांकडून महिलांची छेड. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगावात सिंधी कॉलनी परिसरातील महिलांची काही नशेखोर टवाळखोरांकडून छेड काढली जात असल्याची घटना घडली आहे. त्या परिसरात उघड्यावर काही तरुण दारू पितात आणि महिलांची छेड काढतात. एका महिलेला तर चाकू देखील दाखवला. अशा विविध कारणांनी त्रस्त झाल्यामुळे या सिंधी कॉलनीतील महिलांनी सदर या रस्त्यावर गेट लावण्याची मागणी केली आणि मालेगाव महानगरपालिकेने देखील सरकता गेट लावण्याची त्यांना परवानगी दिली. मात्र याच रस्त्याला लागून असलेल्या समर्थनगर, हिम्मतनगर परिसरातील ज्या महिला नागरिक आहेत त्यांनी हा गेट लावण्यास विरोध दर्शवला, कारण हा रस्ता खाजगी नसून सरकारी आहे. या रस्त्यावरून या महिला आपल्या मुलांना शाळेत सोडवणे, दवाखान्यात जाणे अशा विविध कारणांनी या रस्त्याचा वापर करीत असतात. त्यामुळे गेट लावल्यास त्यांना खूप फिरून जावे लागेल, त्यामुळे त्यांनी हा गेट लावण्यास विरोध दर्शवला. मात्र या महिलांची जो कोणी छेड काढत असेल त्यांच्यावर कठोर कारवाई केली जावी अशी देखील मागणी या महिलांनी केली आहे. सदर हा वाद कॅम्प पोलीस ठाण्यात पोहोचला होता.
क्या है?
मेरा नाम विधि कटारा है.
आप इधर पुलिस स्टेशन क्यों आई है?
मेरे साथ कल एक आदमी ने मेरे घर के ही पास आके मुझे छेड़ा, मुझे इशारे करके बुलाया. मेरे साथ दो बच्चियां भी रुकी थी, उनको भी उसने इशारे करके बुलाया. बस हम यहाँ पे ये है कि हमें हमारी कॉलोनी में सेफ्टी पूरी तरह से चाहिए. आज छेड़खानी की बात हुई, कल को वो बात कहीं भी जा सकती है. आपको भी पता है आज महिला सुरक्षा कितनी ज़रूरी है हमारे लिए. सोचते नहीं है, पत्थर फेंक कर जाते हैं, पत्थरबाजी करते हैं.
आके घर के अंदर गाड़ी लेके अंदर
की बात है, एक घंटा पहले
हमारी लैंग्वेज में बात करते हुए जाते हैं.
अभी रिसेंट की एक वीडियो थी, पिया हुआ आदमी कॉलोनी से जा रहा था, हमने उसकी वीडियो निकाली. आके किसी के दरवाजे के सामने आएंगे, खटखटाएंगे, नॉक करेंगे, गाली गलौज करेंगे, इशारों से बात करेंगे.
चाकू लेके रुक जाते हैं सामने, चाकू लेके
इसको चाकू दिखाए, याला चाकू दाखवले.
आंटियों को चाकू दिखाया गया है.
चाकू दिखाया था. मैं सोमवार बाजार जा रही थी, सिर्फ आवाज दिया, मेरे कंगन देखे उसने तो ये मेरे पीछे पीछे ही घूम रहा था.
घर में भी 15 दिन पहले एक लड़का आया, घर के अंदर तक आ गया था. मैं अपने घर में खाना बना रही थी तब वो एकदम आके मेरे को बोलने लगा, भैया का है, भैया का है. मैंने पूछा क्यों, क्या चाहिए आपको? बस बोले मेरे को कुछ काम है उनसे. मैंने उनको ये नहीं बताया घर में कोई नहीं है. मैं बोली आप पहले बाहर चलो. पूरे घर के अंदर तक आ गया था वो.
हमारी बच्चियां भी घूमती है, आती है, जाती है, कहीं ये क्लास है, कोई वो क्लास है, किसी के घर जाना है, उन बच्चों को भी सेफ्टी नहीं है। आते हैं बाइक के पीछे से ही आते, छेड़ के और इशारे करके, हॉर्न बजा के, कट मार के उनको चले जाते। हमारे मंदिर के ही प्रांगण में हमारे छोटे बच्चे खेलते क्रिकेट, उनको भी नहीं खेलने देते। 10 बच्चों को जमा करके इनके ऊपर मारने की कोशिश करते या इनका बॉल चुला के, बैट चुला के इनको धमकी दे के चले जाते। बोलते
बहुत गंदा गंदा बोल रहे हैं, किसके बाप का रास्ता है, क्या है, बहुत गंदी गंदी गालियां दे रहे हैं, हम कह नहीं सकते यहाँ पर।
सेफ्टी नहीं है हमारे लिए वहाँ पे।
हम सेफ्टी नहीं है सर, सेफ्टी।
मनीषा दंडगावर.
तर ताई, काय प्रकार आहे आणि कशासाठी आलात आपण पोलीस स्टेशनला?
काय नाही, कोणताच प्रकार नाही आहे. त्यांची ते गेट लावण्याबद्दल चालू आहे चर्चा, दुसरं काहीच नाही. आमचा पण विषय तोच आहे. ते म्हणता ना आमच्या मुलींची छेडछाड केली, आम्हालाही बरं वाटत नाही छेडछाड केली. त्यांच्या मुली काय ना आपल्या मुली काय, आज त्यांच्या मुलीवर झालं उद्या आपल्याही मुलीवर होईल. हा, आपण या विषयावर आहे ना सर्व आहेत ना, समोरच्या जो छेडछाड करणार त्याला आपण कानूनी कायदा दाखवू ना काही ना काही. दुसरं काहीच नाही, फक्त आम्हाला तो रस्ता आहे ना येण्या जाण्याचा. आमच्याही मुली मुलं लहान मुली काही वेळ दवाखाना निघतो आमचा, अर्ध्या रात्री आम्हाला त्या रस्त्यानेच जावं लागतं ना, दुसरं काहीच नाही आमचं. त्यांनी गेट लावायचा नाही, वाटलं सीसी कॅमेरे लावा तुम्ही, सीसी कॅमेरे पण दिसतील ना तुम्हाला, कोणी ना कोणी दिसेल ना, त्याबद्दल आम्ही बी त्यांना मदत करू, सर्व गोष्टींना मदत करू त्या लोकांना आम्ही. त्याच्यामध्ये भांडण वगैरे काहीच नाही, फक्त हाच विषय.
किशोर सोनवणे.
काय काय विषय, काय सांगणार ताई याच्यावर?
विषय असा आहे, गेट लावण्याबद्दल सिंधी कॉलनीत इकडे आमचं साने गुरुजी नगर आहे, इकडे ते 8-9 घर आहे, आमच्या इकडे 8-10 घरांचा, 8-10 हजार घरांचा प्रश्न आहे. तर 50 वर्षापासून आमची तीच वहिवाट आहे, पूर्ण यायचा जायचा तोच रस्ता आहे. काल परवा कुठे 7-8, 5-6 दिवसापूर्वी त्यांच्या कोणी मुलीला चाकू दाखवला काय, ते पण मी त्याला सहमत आहे. ते आपण स्त्रिया, आम्ही पण स्त्रिया, असं करायला नको पाहिजे होतं. समोरच्याने जरी पण केलं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, झालीच पाहिजे कारवाई. कारण CCTV कॅमेरे त्यांनी लावले पाहिजे. CCTV कॅमेरे लावले तरच पुढच्या गोष्टी होतील. त्याच्यावर एकमेव पर्याय गेट नाहीये, गेट त्यांनी लावायला नाही पाहिजे. तो जर गेट लावला, आमचा एकमेव तीच वहिवाट आहे, त्याच रस्त्याने आम्ही येऊ जाऊ शकतो. आणि पुन्हा तो जर त्यांनी आज गेट लावला, आम्हाला दुसरा यायला जायला रस्ता नाही. इकडनं पूर्ण सुनसान रस्ता आहे. त्या सुनसान रस्त्यावर जर आमच्या इकडच्या महिला, साने गुरुजी नगर, हिम्मत नगर वगैरे साने गुरुजी नगरच्या महिला, लहान लहान मुली क्लासला जातात, शाळेत जातात, त्या जर जायला यायला लागला, त्या सुनसान रस्त्यावर जर कोणी एखाद्याने छेडछाड केली, आम्ही कुठे जायचं, आम्ही कुठे गेट लावायचं? हं?
बहिणींवर अत्याचार होतो, आम्ही कुठे जायचं मग? आमच्या आई बहिणींवर अत्याचार होतो, आम्ही कुठे जायचं मग? आम्ही हे तुमच्या बहिणी नाही का? हा? आम्ही लाडकी बहीण मिळाला, लाडकी बहीणची सुरक्षा तुमच्याकडे आहे का? आम्हाला सांगतो तुम्ही चिरून टाकू, तुम्हाला फोडून टाकू, तुम्हाला मारून टाकू.
हमारे बाप
आम्ही अल्पसंख्याक आहात, आम्ही अल्पसंख्याक आहात, आम्ही गुन्हा केलाय का आम्ही? हा?
सवेरे दी गई है।
आमच्या बहिणींना काही सुरक्षा नाहीये. डायरेक्ट गाडी घुसवतात, डायरेक्ट लेडीज मध्ये गाडी घुसवतात. हा? डायरेक्ट यांना सांगतात तुम्हाला चिरून टाकू, तुम्हाला मारून टाकू. हे काय गुन्हा आहे का? हे काय तुमची पद्धत आहे का आमची?
सुरक्षा नहीं है ना भैया हमारे पास. दिखाएंगे फिर हम कहाँ जाएंगे सर?
उद्याला मारून टाकलं तर काय होणार मग आमचं?
औरतें बोलती है जिसको कल छेड़ा खड़ा करो बोले उनको।
कल हुआ क्या आपके साथ?
पोलिसांना काही जुमात नाही, पोलिसांना दम देतात, हात लावून वगैरे पोलिसांना सांगतात ते.
कल को जब सर कैंप पुलिस स्टेशन pass में था ना हमारे, तो भी थोड़ी बहुत सेफ्टी लगती थी. अब तो हमें बिल्कुल भी सेफ्टी नहीं लगती है. कल आज उसने छेड़ने की गई, कल को आज तो किसी के हाथ मार के जाएगा, खुले हम रास्ते में कुछ करके जाएगा, हम क्या करें? हमारे मर्द लोग घर में होते नहीं है, 9:30-10 बजे के बाद दुकान खोलते हैं, हमारी सेफ्टी कहाँ रहेगी फिर? उन वो कहते हैं हमारी औरतें आती है सेफ, आज उनको हमारी गली सेफ क्यों लग रही है? क्योंकि आज तक कभी भी हमारे किसी मर्द ने उन पर नजर उठाकर भी नहीं देखा हुआ है.
हम अहिंसक लोग हैं सर, हमें ज़्यादा झगड़े वगैरह पसंद नहीं है, हम अहिंसक लोग हैं, हमें झगड़े नहीं चाहिए, पर ये चीज़ का जो है वो सोल्यूशन चाहिए. हम अहिंसक है, हम ऐसे झगड़ा नहीं करेंगे कि जाके हम किसी से भिड़ जाएं या क्या. इसलिए उनको ये गली सेफ लग रही है कि यहाँ से हमारी बहनें जाती है, उनको भी तकलीफ है, वो भी हमारी माँ बहन है, उनको भी तकलीफ होती है. वो वहाँ पे जो गार्डन है वहाँ पे पिए हुए लोग बैठे रहते हैं. हमारे घर कोई बहुत सारे लेडीज आती है वहाँ की, बोलती है कि हमें भी तकलीफ है उनसे, उनको भी तकलीफ है, हमें भी तकलीफ है.
आम्ही फक्त सांगतोय रात्री 10 ते सकाळी 10 वाजेपर्यंत आम्हाला गेट लावून द्या. आम्ही गेटची परमिशन घेतलेली आहे सगळे. तुम्ही चाबी तुमच्याकडे ठेवा, गेटची चाबी तुम्हीच गेट उघडा, तुम्हीच बंद करा. आम्ही फक्त रात्री बेरात्री सुसाट 4-5 पोरं येतात फुल स्पीडमध्ये हॉर्न वाजवून गाडी चालवतात. आम्ही आमच्या रस्त्यामध्ये लहान मुलं खेडे असतात, त्यांना काही पाहत नाही, त्यांना धक्का मारून निघून जातात. आम्ही काय मागतो तुमच्याकडून? फक्त गेटच मागतो ना भैया. आम्ही का तुमच्याकडून तुमची मिलकियत मागतोय का? फक्त गेट मागतोय. आम्हाला भैया मेहरबानी करून गेट तुम्ही चावी घ्या, 10 ते 6 वाजेपर्यंत गेट बंद करून पाहिजे आम्हाला, बस एवढंच पाहिजे, दुसरं काय मागतोय?
बाटले लेके जाता है पोते वाला, भंगार वाला. अच्छा. यहाँ बगीचे में से यही ड्रिंक करते हैं और पूरे इसमें सिंधी कॉलोनी में धिंगाना करते हैं मोटरसाइकिल लेके, बहुत जोर से गाड़ी चलाते, बच्चे देखते नहीं, एक दो बार एक्सीडेंट भी हुआ, कितने बार ही हुआ, सब गली में था. नहीं, पीते हैं, ये खबर की है पहले.
पुलिस स्टेशन में हम लोग जब भी आते हैं वो लोग आते हैं, राउंड मार के जाते हैं, फिर 2-4-8 दिन शांत रहते हैं.
कंप्लेंट हुए
डिपार्टमेंट के पीछे एक काम नहीं है, एक कॉलोनी नहीं है भाई, हमारी कॉलोनी के पीछे है. और कैंप पुलिस स्टेशन इधर था तो उनको डर था थोड़ा, अभी कैंप पुलिस स्टेशन दूर चले गया तो उनको समझ में आ गया इधर कोई आता नहीं. डिपार्टमेंट को फोन करो, 5 मिनट में वो लोग आ जाते हैं, लेकिन आने के बाद फिर 8 दिन शांत रहते हैं, 8 दिन के बाद फिर वापस उनका वही नाटक चालू हो जाता है.
कोपरे में खंबे के पास ही 8-10 छोकरे बैठे रहते हैं, दारू पीते, बिंदास बैठे पीते, कोई कुछ बोलने वाला नहीं.
बेवड़े बहुत आते हैं, और उसमें क्या हो जाता है इनकी वजह से आपसी संबंध खराब हो रहे हैं हमारे, करने वाले 2-4 ही जाने.
सब बेवड़े दारू पीते कोपरे में, कोई कुछ बोलता नहीं, गोली खाते गोली आती हो, कुत्ता गोली वगैरह क्या क्या खाते, ये कोपरे में ही बैठते.
आनंदराव अहिरे, याच्यावर एकच उपाय आहे. आता जसे ते लोक आले आणि सरांशी बोलले, आपण पोलीस स्टेशनला कशासाठी आलो? त्या गेटसाठी आलो, बरोबर. आता गेट पोलीस काय म्हणे, तुम्ही जर गेट सहमतीने झालं तर आपण लावू बा, बरोबर. मग त्यांना उघडायला मी लावतो म्हणे. तर 1993ची बी नोंद आहे आपल्याकडं, 2013ची बी, 2011ची बी, 2018ची बी, बरोबर. अशा नोंदीप्रमाणे मालेगाव महानगरपालिकेचा विषय तो महानगरपालिकेने सांगितलंय की इथं गेट लागणार नाही, बरोबर. मग यांना रीतसर परवानगी देतं कोण, बरोबर आहे का नाही? हा पण एक विषय. ते म्हणता आमच्याकडे परवानगी गेट लावण्याची, मग यांना रीतसर परवानगी देतं कोण? मग हे पैसे देऊन परवानगी आणता का? कारण की चार चार वेळा आमच्याजवळ बी अर्ज आहेत ना, असं दुसरं काही नाही ना. आणि तो रस्ता रहदारीचा त्यांचा प्रायव्हेट नाही, प्रायव्हेट नाही. सकाळीच मी प्रभाग अधिकारीशी बोललोय, बरोबर. सकाळी मी प्रभाग अधिकारीशी बोललो, बोलल्यानंतर मी त्यांना विचारलं का का म्हणतो सर तुम्ही यांना परवानगी दिली का इथं गेट बांधण्याची? म्हणजे नाही म्हणे, आम्ही कोणालाच परवानगी दिली नाही, कोणाला काही तसा विषयच नाही. आणि तो रस्ता त्यांचा प्रायव्हेटचा नाही, महानगरपालिकेचा. म्हणजे तो आता कायदा काय म्हणतो, एक घर एक रस्ता, बरोबर. मग तिथं अनेक घरं आहेत, 8000 घरं आहेत, 8800 8 घरांसाठी म्हणजे 8 घरांसाठी तुम्ही गेट नाही लावू शकत. तिकडे 8000 घरांचा बी विचार केला पाहिजे. बस हाच मुद्दा.
बाकी ज्या कॉलनीमध्ये गेट लावले त्यावेळेस साने गुरुजी नगरातील एकही व्यक्तीने तिथे विरोध केला नाही, कारण की तो आमचा वहिवाटचा रस्ता नाही, त्यांनी गेट लावला तर आम्ही त्या विषयामध्ये काहीच हे केलं नाही. पण आज आम्हाला तिथून आमच्या सगळ्या आया बहिणी तिथून वापर करत असतो, मुलांना क्लासला सोडायपासून बाजारासाठी, उद्या चालून दवाखान्याचा काही विषय आला तर ॲम्ब्युलन्सला यायला जागा कुठून राहील? आणि समजा त्या गार्डनकडनं येण्या जाण्याचा विषय महिलांचा राहिला तर एखाद्या महिलाचा, आमच्या बी महिला, त्यांच्या जशा महिला आहेत आमच्याही महिला आहे, आमच्या महिलाचं जर कोणी नाव घेतलं तर आम्ही ते सहन करायचं का? त्यांच्या महिला महिला आणि आमच्या महिला महिला नाही का? हा? तो बी धोका आमच्या महिलांना, आमच्या महिलांना तिथे त्या कॉलनीतून जाताना सेफ वाटतं आणि त्यांना तिथे भीती वाटते. हा कोणता विषय झाला?
स्वतःच्या ओट्यावर भीती वाटते त्यांना.
आमच्या महिला तिथून जायला सेफली वाटतं.
तो 5 मिनट भी दुकान छोड़ते नहीं. आज पूरा समाज दुकान बंद करके इधर बैठा है ना भैया, तो कुछ ना कुछ सीरियस मैटर इसलिए बैठा है. अगर बात बढ़े, हमारे में से कोई कुछ कर ले खुद को, उसके बाद तुम प्रशासन जागा हो गए क्या? कोई बहन हमारी कुछ कर ले खुद को तो उसके बाद जागा हो गए तुम क्या?
तो हमारा कहना यही है, प्रशासन को जगाने का है और हमारा कुछ विरोध नहीं है.
आमचा कुठलाही समाजाला किंवा कुठल्याही व्यक्तीला विरोध नाही. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की गेट जे आम्ही लावतोय ते दोघी समाजाचा, कुठल्याही समाजाच्या सेफ्टीसाठी लावतोय. का जे रात्री बेरात्री जे लोक येत आहे त्याच्याने गेटने त्यांना धास्ती तरी राहील का इथे गेट आहे, इथे ना आपण पडता येणार नाही, आपलं कुठे जाता येणार नाही, या विषयावरनं पण गेट लावतोय. गेट लावण्याचा उद्देश आपला कुठल्याही समाजाला विरोध नाही. सगळं आपण हिळून मिळून आज नाही 50 वर्षापासून राहतोय.